मी सध्या एल बी एस रोडवरती, जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी जिथून त्यांचा जो रोड शो आहे तो सुरू होणार आहे, त्या अशोका सिल्क मिल भागामध्ये आहे, त्या भागावरती आहे जिथून हा रोड शो सुरू होणार आहे. माझ्या मागे दृश्यांमध्ये आपण पाहू शकता की पंतप्रधानांच्या स्वागतासाठी घाटकोपरवासी हे रस्त्यावरती उतरलेत.
हम्म.
आबालवृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, सगळ्यांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. पंतप्रधानांचे कटआउट्स, पंतप्रधानांचे छोटे छोटे बॅनर्स या सगळ्यांच्या हातामध्ये आहेत. महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचं प्रतीक या ठिकाणी दर्शवलं जातंय. ढोल पथक असतील, लेझिम पथक असतील, वारकरी असतील, या सगळ्यांचा सहभाग या सगळ्या लोककला या ठिकाणी सादर केल्या जात आहेत.
हो. होय.
उपनगर हा सातत्यानं मुंबई उपनगर हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून पाहण्यात आलेला आहे.
हम्म.
पश्चिम उपनगर असेल, पूर्व उपनगर असेल, त्यातही घाटकोपरमध्ये गुजराती मतदारांची जी संख्या आहे ती अधिकाधिक आहे.
होय होय.
त्यामुळे एक विशेष प्रेम या भागामध्ये पंतप्रधान मोदींवरती पाहायला मिळतंय. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी लहान मुलांच्या हातामध्ये गुजराती भाषेतील काही फलक देण्यात आले, त्यामध्ये पंतप्रधान मोदी हेच आमचं भवितव्य आहेत अशा प्रकारचा आशय लिहिण्यात आला. त्यामुळे पंतप्रधानांच्या स्वागतासाठी घाटकोपर सजलंय आणि थोड्याच वेळात पंतप्रधान जेव्हा या ठिकाणी दाखल होतील तेव्हा प्रत्यक्षात रोड शोला सुरुवात होईल.
अगदी तू तुझ्या आजूबाजूला दिसतच आहे ओम की मोठ्या संख्येनं नागरिक रस्त्यावरती आलेले दिसतात.
त्यावेळेला हे चित्र अधिक
आपण पंकजकडे जाऊया. पंकज, तू कोणत्या भागात आहेस आणि आजूबाजूला तुझ्या काय वातावरण दिसतंय, कशी तयारी आहे?
मी नरेंद्र मोदी यांची जी रॅली जाणारी किंवा रोड शोच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, सर्वोदय हॉस्पिटलचं सर्कल. सर्वोदय हॉस्पिटलच्या सर्कलवरती आपण म्हटलं तर संपूर्ण भारत देश जो अवतरलेला आपल्याला जे आहे तो पाहायला मिळतो. इथे आपण बघितलं तर भांगडा नृत्य जे आहे ते इथे करतानाचं पथक आहे. त्याच्यानंतर आपण बघतोय मोदींची वाट बघत बसलेलं इथे ठाण्याचं गोंधळ पथ पार्टी पथक आहे. संबळ वाजून जे आहे ते पारंपरिक पद्धतीने मोदींचं स्वागत करणार आहेत. ते इथे आपण बघतोय दक्षिण भारतातलं पथक जे आहे ते इथे वाद्य पथक आहे. त्याच्या मागे आपल्याला दिसत आहेत ते मुंबईचा टिपिकल मुंबईचा जो बेंजो असतो तो बेंजो घेतलेलं पथक आपल्याला इथे पाहायला मिळतंय. आणि सर्वोदय हॉस्पिटलपासून थेट पुढे पार्श्वनाथ जे आहे चौकापर्यंत हा पूर्ण फ्लेवर पाहायला मिळतोय.
हम्म.
मोदींचे मोठे मोठे कटआउट्स लावण्यात आलेले आहेत. मोदींच्या संदर्भात केलेली गाणी इथे वाजवली जात आहेत.
हो.
लोक या सर्व पथकांकडे, मग ती डा नृत्य पथकं असो किंवा वाद्य पथकं असो, त्याच्याकडे लोकांचे पाय रेंगाळत आहेत. तर <coughs> मात्र मोदींना यायला अजून तास ते दीड तासाचा वेळ आहे. मात्र असं असताना लोक जे आहेत ती या पथकाच्या माध्यमातून इकडे थांबलेली आहेत आणि मोदीची वाट बघतायत.
हम्म. हो.
राहिला प्रश्न इकडच्या वाहतुकीचा, तर मी कॅमेरामॅनला पुन्हा सांगेन की इकडची दृश्य दाखवावी. हे सर्वोदय सर्कल हे महत्त्वाचं जो चौक आहे, इथे डाव्या उजव्या आणि चारही बाजूनी मोठ्या प्रमाणात वाहतूक असते.
हम्म. हो.
वरनं एअर ट्रॅफिकिंगचं एक महत्त्वाचं ठिकाण आहे, मेट्रो रेल्वेचं जाते. अशा वेळी सर्वच बाजूनी बॅरिकेडिंग करून गाड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे थांबवलेल्या आहेत आणि एकंदरीतच पूर्णपणे चोख पोलीस बंदोबस्त आहे. आपण बघतोय रेलिंग करून, बॅरिकेडिंग करून थ्री लेअर बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे आणि लोकांना लोकांना जे आहे ते कुठेतरी एका रिस्ट्रिक्टेड भागात ठेवून मोदी यांचं स्वागत केलं जातं.
होय. अगदी अगदी.
एकंदरीतच वातावरण जे आहे ते पूर्ण मोदीमय करण्यात आलेलं आहे.
आणि जसं जसं आता तू सांगितलंस पंकज की या रोड शो साठी वाहतुकीत सुद्धा मोठे बदल करण्यात आलेले आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे
आज सकाळपासून अनेक मुंबईकरांना वाहतूक पोलिसांकडून मेसेजेस गेलेले होते वाहतुकीतल्या बदलासंदर्भातले, जेणेकरून कुणाची गैरसोय होऊ नये. आपण विक्रांतकडे जाऊया. विक्रांत, तू कुठल्या भागात आहेस आणि तुझ्या आजूबाजूला क्युरियस लोकांची खूप गर्दी दिसतीये?
नम्रता, खरंय खरं तर मी या रोड शो जितका नेमका जिथे संपणार आहे त्या भागात आहे. खरं तर आपण माझ्या आजूबाजूला पाहू शकतो लोकांची गर्दी आहे, मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आहे, अगदी चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. सिक्युरिटी प्रोटोकॉल्स जे पंतप्रधानांसाठी असतात, प्राईम मिनिस्टर ऑफ इंडियासाठी असतात, ते सर्व प्रोटोकॉल्स पाळले जात आहेत. लोकांमध्ये मोठा उत्साह आहे. याशिवाय सांगायचं झालं तर जिथे हे नेमका रोड शो संपणार आहे त्या ठिकाणी, त्या चौकामध्ये, म्हणजे पार्श्वनाथ चौक ज्या चौकाचं नाव आहे त्या चौकामध्ये प्रभू श्री राम यांची एक मोठी मूर्ती जी आहे ती मूर्ती आणून बसवण्यात आलेली आहे. एकंदरीत वातावरण जे आहे ते आपण पाहायचं झालं लोकांमध्ये मोठा उत्साह पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत या कारणामुळे पाहायला मिळतोय. सोबतच हे जे वातावरण निर्मिती आहे नेमकं हेच वातावरण तयार व्हावं, मुंबईत लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तयार व्हावं यासाठी म्हणून खरं तर पंतप्रधानांचा हा रोड शो आयोजित करण्यात आलाय असं म्हटलं तरी सुद्धा ते चुकीचं ठरणार नाहीये. नम्रता.
अगदी, म्हणजे जसं आपण सुरुवातीला बघितलं, ओमने आपल्याला दाखवलं छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून हा रोड शो सुरू होईल आणि इथे श्रीरामाची मूर्ती समारोपासाठी आपल्याला दिसून येते. श्रेयसकडे जाऊया. श्रेयस, तू कोणत्या भागात आहेस, कसा उत्साह दिसतोय?
खरं तर मी आता त्याच्या मध्य भागात आहे. आपण म्हणू शकतो श्रेयस सिनेमा जो इकडे घाटकोपरला आहे त्याच्या मध्यभागात, आणि माझ्या इकडे बघू शकाल तर खऱ्या अर्थानं माझ्या मागे खऱ्या अर्थानं हे लोकांची गर्दी आता जी आहे ती संपूर्णपणे आलेली आहे. सगळ्यांना खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी यांची एक झलक पाहण्यासाठी ही सगळी मंडळी आली आहेत. दुपारी तीन साडेतीन पासून इथं ही गर्दी जमलेली आहे आणि त्यांना हेही माहिती आहे की नरेंद्र मोदी पुढच्या तासाभरात येणार आहेत, तरीही इकडे बसायला ही मंडळी रेडी आहेत. एकदा त्यांना बघायचं आहे. खरं लहान मुलं असो, वृद्ध माणसं असो, सगळेच लोक इथं आलेले दिसतात आपल्याला. अनेक लोक आता हळूहळू वाट करत दिसत आहेत. नम्रता, आपण बघावं लागेल तर श्रेयस सिनेमा जो आहे तो खऱ्या अर्थानं मध्यवर्ती भाग आहे, पण एक खूप महत्त्वाचा भाग आहे. इकडे अनेक लोक इथे आजूबाजूच्या परिसरात राहतात आणि त्या कारणाने कुठे ना कुठे हा परिसर खूप महत्त्वाचा मानला जातो.
हो होय.
एक मुलगा ज्यांनी खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी यांचा स्केच सुद्धा इथं केलेला आहे. आपण खरं तर तो दृश्य बघू शकतो, त्यांनी स्केच केलेला आहे. त्यांनी खऱ्या अर्थानं स्केच बघण्याचा प्रयत्न देखील लोक करतायत. सगळ्यांच्या हातात फलक आहेत, पण एकूणच बघितलं गेलं तर उत्साह तो आहे. या परिसरात घाटकोपरला जिकडे आपण आता उभे आहोत तिकडे नरेंद्र मोदीच्या या रोड शोला, पंतप्रधानांच्या रोड शोला खऱ्या अर्थानं शोभा यात्राचा एक अनुभव मिळावा, त्या अनुभवाने कुठे ना कुठे इकडे एक प्रयत्न केला गेला.
हम्म हम्म
इकडे खरं तर कर्नाटक बँड होतं, इकडे ब्रास बँड आहे, ढोल ताशे पथक असेल, इकडे वारकरी संप्रदायाचे काही लोक होती. आता सगळ्यांना थोड्या वेळासाठी बंद केलेलं आहे, पण तरीही एक उत्साह जो आहे तो आता शिगेला पोहोचला. नम्रता.
अगदी. आणि भाजपचे नेते दिसत आहेत. अगदी थोड्याच वेळापूर्वी तुझ्या बाजूने किरीट सोमय्या सुद्धा गेलेले आपल्याला दिसले. अनेक भाजपचे नेते आहेत जे आता या गर्दीमध्ये उतरले आहेत आणि या रोड शो साठीची जय्यत तयारी प्रत्येक जण करताना दिसतोय. पुन्हा एकदा आपण ओमकडे जाऊया. ओम, लोक थिरकायला सुरुवात झालेली आहे, तुझ्या फ्रेम मध्ये आपल्याला दिसतंय.
लोक अक्षरशः नाचतायत. नम्रता, आपण पाहू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी गाणी लावण्यात आली आहेत. भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते नाचतायत. आज मोदीजी मुंबईमध्ये मुंबईमध्ये आहेत, कशा प्रकारचा जल्लोष वाटतोय?
लई आनंद आहे, लई आनंद आहे. मोदीजी म्हणजे महामानव आणि हा महामानव राष्ट्रहिताकरता काय नाही करत, तर आम्हाला तर एक दिवस त्यांचे दर्शनही भेटले तरी उत्तम आहे. मी महाराष्ट्रीयन, मी गुजराती नव्हे, मी भारतीय आणि मी मोदीमय आहे. We love you Modi.
आज मोदीजी पहिल्यांदा मुंबईमध्ये येत आहेत प्रचारासाठी, कशा प्रकारची भावना आहे?
लोकांमध्ये एकदम उत्साह आहे आणि हे जे मिहीरबाईसाठी येतो हे सीट कन्फर्म आहे. ह्या सीटवर लोकांचं लक्ष आहे की इथून काय मोठा त्याला मंत्रीपद भेटू शकतो.
अगदी अगदी आणि मला वाटतं कल्याणमधली सभा ही संपत आलेली आहेच, त्यामुळे मोदी आता थोड्याच वेळात घाटकोपरकडे प्रस्थान करतील आणि थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील आणि मला वाटतं तोच उत्साह, तोच निरोप कदाचित मिळा मिळाला असावा आणि लोकांचा उत्साह आता हळूहळू पीक करायला लागलेला आहे.
आपण पाहू शकतोय की सगळ्या वयोगटातील लोक या ठिकाणी आलेले आहेत.
धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. अपडेटसाठी पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊच.